सर्वपित्री अमावस्या पितृदोष निवारण्यासाठी अत्यंत प्रभावी एकवीस तोडगे. नंबर एक, ज्याच्या पत्रिकेत पितृदोष सांगितला जातो अशा जातकांनी रोज नित्यनियमाने दहीभात कावळ्याला आपल्या पितरांच्या नावाने ठेवावा. हा उपाय पितृपक्षात रोज करावा, पण पुढेही चालू ठेवला तरीही चालेल. नंबर दोन, सर्वपित्री अमावस्या शनिदेवांचीही विशेष अशी पूजा जरूर करा. या दिवशी शनिदेवाची भक्तिभावाने पूजा करा. अमावस्याला शनिदेव मंदिरात जा, मोहरीच्या तेलाचे अभिषेक जरूर करा आणि शनी स्तोत्राचे पठण करा. यासोबतच काळे तीळ आणि निळी फुले अर्पण करा. असे केल्याने शनिदोष दूर होतो. नंबर तीन, सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी गरीब आणि गरजू लोकांची सेवा करण्यासारखे मोठे पुण्य नाही. या दिवशी गरजू लोकांना अन्नदान करा आणि त्यांना आवश्यक वस्तू, धान्य दान करा. सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचे स्मरण करा आणि काही दक्षिणा दान करा. पितृ अमावस्येला सकाळी आणि संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. नंबर चार, नोकरीच्या शोधात असणाऱ्यांनी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील मंदिरात स्वच्छ लिंबू ठेवावा. नंतर रात्री सात वेळा दृष्ट काढावी. यानंतर लिंबूचे चार समान भाग करा आणि चौकात जाऊन चारही दिशांना एक एक फोड फेकून द्या. असे केल्याने करिअरमध्ये प्रगतीची शुभ शक्यता निर्माण होईल असे सांगितले जाते. नंबर पाच, सर्व पितृ अमावस्येला संध्याकाळी घराच्या ईशान्य कोपऱ्यात गाईच्या तुपाचा दिवा लावावा. दिव्यात लावण्यासाठी लाल रंगाची वात वापरावी. तुम्ही कापसाची वात बनवल्यावर त्यास कुंकूने लाल रंग देऊ शकता. तसेच दिव्यात थोडी केशर आणि काळे तीळ टाका. असे केल्याने तुम्हाला कर्जापासून मुक्ती मिळेल आणि तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. नंबर सहा, सर्व पितृ अमावस्येच्या रात्री वाहत्या नदीत किंवा तलावात पाच लाल फुले आणि पाच दिवे व्हावेत. पण हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना रात्रीच्या वेळी कोणीही तुम्हाला पाहणार नाही. असे केल्याने आर्थिक लाभ आणि कुटुंबातील सदस्यांची प्रगती होण्याची शक्यता आहे.
नंबर सात. सर्व पितृ अमावस्येला गायीची सेवा केल्याने मोठे पुण्य प्राप्त होते. यावेळी शनिवारी पितृ अमावस्येला काळ्या गायीची सेवा करा. काळ्या गायीची पूजा करून तिला मोहरीच्या तेलाचे बुंदीचे लाडू खाऊ घाला. असे केल्याने तुम्हाला शनिदोषापासून मुक्ती मिळते आणि तुमचे सुख आणि सौभाग्य वाढते. नंबर आठ. सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचे स्मरण करून त्यांनी वापरलेल्या काळ्या वस्तू गरजू लोकांना दान करा. असे केल्याने शनिदेव प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. यावेळी पितृ अमावस्येला काळे चप्पल चप्पल जोडे, काळे हरभरे, काळे कपडे, काळे तीळ, काळी छत्री आणि मोहरीचे तेल दान केल्यास शुभ फळ प्राप्त होते. नंबर नऊ. एक तांब्याभर पाण्यामध्ये एक चमचा दूध, एक का एक चमचा काळे तीळ टाकून हे मिश्रण दररोज सूर्योदय व सूर्यास्तापर्यंत पिंपळाच्या झाडाला घालावे. सात किंवा सातच्या पटीत सात, चौदा, एकवीस असे प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालताना आपल्या गेलेल्या पूर्वजांचे, उदाहरणार्थ आई वडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा किंवा अन्य कोणी गेले असेल तर त्यांच्या नावाने, तसेच आईच्या इकडचे आई वडील, आजी आजोबा, पणजी पणजोबा यांचे स्मरण करावे. प्रदक्षिणा घालताना, नमस्कार करताना पितरांना समर्पयामी असे म्हणावे. नंबर दहा. धार्मिक मान्यतेनुसार सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी पितरांची पूजा करावी. पितृपक्षात पिंडदान, तर्पणाला खूप महत्त्व आहे. यामुळे पूर्वज प्रसन्न राहतात आणि आपल्याला सुख समृद्धीचा आशीर्वाद देतात. नंबर अकरा. सर्व पितृ अमावस्येला दान करणे खूप शुभ मानले जाते. या दिवशी दान केल्याने पुण्य प्राप्त होते. सर्व पितृ अमावस्येला ब्राह्मणाला दान करावे. तसेच यथाशक्ती चांदीचे दान करणे श्रेष्ठ मानले जाते. यामुळे पूर्वज समाधानी राहतात असे मानले जाते. नंबर बारा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कुटुंबात जेवढे सदस्य असतील तेवढी नाणी पिंपळाच्या झाडाच्या मुळामध्ये पुरून टाकावीत. त्यानंतर पितृशांती मंत्र ओम पितृगणय विद्महे जगतधारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदया हा एकावन्न वेळा जप करावा, ज्यामुळे पितृदोषाचा प्रभाव कमी होईल.
नंबर तेरा. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी अशोक वृक्षात सूर्यदेव वास करतो आणि सूर्य पितृदोषाचा कारक मानला जातो. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी सर्व पितरांसाठीचे दिवशी पाच दिवे घेऊन ते दिवे अशोक वृक्षाजवळ ठेवावे आणि पितरांचे स्मरण करावे. त्यांनी या दोषातून मुक्त करावे अशी विनंतीही त्यांना मनोभावे करावी. नंबर चौदा. सर्व पितृ अमावस्ये दिवशी कावळ्यांना अन्नदान करणे शुभ मानले जाते. याशिवाय असे केल्याने शनिदेवही प्रसन्न होतात. हा उपाय प्रत्येक अमावस्येला केल्यास सर्व ग्रह स्वतःसाठी अनुकूल होऊ लागतात. नंबर पंधरा. धार्मिक मान्यतेनुसार सर्व सर्व पितृ अमावस्येला काळ्या गायीला मोहरीच्या तेलाची भाकरी खाऊ घातल्यास शनिदेवाची कृपा प्राप्त होते. अशा परिस्थितीत काळी गाय न मिळाल्यास तुम्ही कोणत्याही गायीला ती भाकरी खाऊ घालू शकता. नंबर सोळा. सर्व पितृ अमावस्येला पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावणे खूप शुभ मानले जाते. याशिवाय शनिदेवही यामुळे प्रसन्न होतात. नंबर सतरा. गरजूंना मदत केल्याने भगवान शनी खूप प्रसन्न होतात. त्यामुळे सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी गरिबांना भोजन द्यावे. नंबर अठरा. सर्व पितृ अमावस्ये दिवशी आंब्याचे झाड सर्व अशुभ शक्ती दूर करते असे सांगितले जाते. यामुळे आंब्याचे झाडे किंवा पाने शुभ कार्यात वापराई वापरले जातात, कारण ते सर्व प्रकारचे दोष दूर करतात. त्यामुळे या दिवशी आंब्याच्या झाडाची पूजा अवश्य करा. आंब्याच्या झाडाची पूजा करून त्याला फुले प्रसाद अर्पण करून मनोभावे प्रार्थना करावी. नंबर एकोणीस. सर्व पितृ अमावस्येला घरी श्राद्धासाठी तयार केलेल्या अन्नातून अन्नाचा काही भाग काढून पंचबली म्हणजेच गाय, कुत्रे, कावळे, देवता आणि मुंग्यांना द्यावा. पूर्वजांच्या कल्याणासाठी आदरपूर्वक प्रार्थना करा. या दिवशी ब्राह्मण किंवा गरीब गरजूंना अन्नदान करा आणि आपल्या क्षमतेनुसार दान करून निरोप घ्या. या दिवशी आपली बहीण, जावई आणि पुतण्या यांना अन्नदान करा. असे मानले जाते की पितरांना त्याशिवाय तृप्ती मिळत नाही. यानंतर आपल्या संपूर्ण कुटुंबासह बसून रात्रीचे जेवण करा. त्यानंतर एखाद्याने पूर्वजांचे आभार मानले पाहिजे आणि जाणून बुजून किंवा नकळत झालेल्या कोणत्याही चुकीबद्दल क्षमा मागितली पाहिजे. नंबर वीस.
सर्व पितृ अमावस्ये दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे. या दिवशी पितरांसाठी काळ्या तिळासह जल अर्पण करा. यामुळे घरामध्ये पितरांचा आशीर्वाद कायम राहील. पितरांना दूध, तीळ, कुशा, फुले आणि सुगंध मिसळलेले पाणी अर्पण करावे. असे मानले जाते की जल अर्पण केल्याने पितरांची तहान भागते. नंबर एकवीस. सर्व पितृ अमावस्येच्या रात्री काळ्या कुत्र्याला तेल लावलेली चपाती खायला द्या. जर कुत्र्याने त्याचवेळी चपाती खाल्ली तर तुमचे शत्रू तुमचे काहीही नुकसान करू शकणार नाहीत आणि तुमच्या करिअरमध्ये प्रगती होईल. तसेच या दिवशी मद्यपान करू नये, मांसाहार करू नये, खोटं खोटं बोलू नये, अनैतिक कृत्य करू नये, कारण असे केल्याने पितर नाराज होतात अशी मान्यता आहे. नंबर बावीस. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी कालसर्पदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी सकाळी स्नान आणि ध्यान करून चांदीच्या नागाची पूजा करावी. यानंतर पांढऱ्या फुलासह ते वाहत्या पाण्यात वाहून द्यावे. असे केल्याने कालसर्पदोषाचा अशुभ प्रभाव कमी होतो आणि आपण आपल्या ध्येयाकडे वाटचाल करतो. नंबर तेवीस. सर्व पितृ अमावस्येला पितरासाठी बाबळीच्या झाडाखाली अन्न ठेवावे. तसेच पितरांना कच्चे दूध, दोन लवंगा, बताशा आणि काळे तीळ अर्पण करावे. असे केल्याने तुम्हाला नोकरी आणि व्यवसायासह जीवनातील सर्व समस्यापासून समाधान मिळेल आणि नकारात्मक शक्ती देखील दूर राहील. नंबर चोवीस. सर्व पितृ अमावस्येला पितरांच्या नावाने तर्पण आणि श्राद्ध विधी करा आणि गरीब आणि गरजू लोकांना अन्नदान करा. तसेच काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेले पीठ तर माशांना पिठाचे गोळे खायला द्या. या उपायाने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे आशीर्वादही मिळतील. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.